नमस्कार, हांव प्रसाद गवंडी. हांव सद्या आसा धारगळी, जी विकास नर्सरी आहली पयली तेजे सामको अपोजीट. तुमी पळोवंक शकता ही रस्त्यार खडी कशी पडल्या ती. कोणूय हे ट्रक वाहतूक जे करता, खडी वाहतूक करता, फाटल्यान कांयच लायना ते, म्हणजे तेच्या फाटल्यान सगळी जी खडी पडत गेल्या पळय, ही खडी सामकी टू व्हिलरवाल्यांक सामकी डेंजर जावन पडलेली आसा. एक तर ते खडीवाल्यान थांबून खडी सायडीक काडूंक जाय आसली, नाजाल्यार पंचायतीन तरी कितें हेचेर एक्शन घेवपा जाय. पळया कशी खडी उडोवन गेला तो. टू व्हिलरवाल्याक हेचो अदमा अंदाज कांयच कळचो ना आनी खडी सगळी पळया कशी पडल्या. खडी स्लीप जावन पड पडोंक शकता टू व्हिलरवालो कोणूय. कशे स्पिडीन वयतात पळया गाडयो आनी कोणाचेर उसळ पळय, उसळटा ही पळय गाडये, गाडयेच्या टायरान दुसऱ्याचेर उसळटा ही खडी. पळय कशें कसरत करता गाडयेकार, कशें कसरत करता पळय ह्या खडयेक लागून. जर गाडये वयलो ताबो गेलो जाल्यार गाडी सरळ सकयल वयतली, गाडयेक आनी कांय मेळचें ना. हांगा एक्सिडंट जावपाची शक्यता आसा. तरी पी डब्ल्यू डी खात्या कडेन मागता किंवा सदर पंचायती कडेन मागता, लोकल पंचायती कडेन मागता, ही खडी बेगींतल्या बेगीन हांगाच्यान काडची म्हणून. सामकी विकास नर्सरीच्या ऑपोजीट धारेश्वरी शाळा आसा, प्रायमरी शाळा आसा धारेश्वरी, सकयल जो टनल आहा त्याच जाग्यार. हे ट्रक वाहतूक करता, फाटल्यान सारकी बांदिना आनी खडी सगळी पळया ही टू व्हिलरकारांक सामकी डेंजर जावन पडलेली आसा ही पळय. दुसरी गाडी येयली की ती दुसऱ्याचेर, जो कोण दुसरो सायडीन येता तेचेर उसळटा गाडी खडी तेच्या टायराक लागून. तरी बेगींतल्या बेगीन मागता पंचायतीन किंवा पी डब्ल्यू डी खात्यान ही खडी सायडीक काडची, जेणे करून मोठो अपघात घडचो न्हू. धन्यवाद.